पाणी नाही तर निवडणुकीला मतदानही करणार नाही. आजदेगाव आणि डोंबिवली जिमखाना रहिवासी यांचे एमआयडीसी कार्यालयात ठिय्या आंदोलन. डोंबिवलीजवळ आजदेगाव, आजदेपाडा आणि डोंबिवली जिमखाना येथील रहिवाशांनी शुक्रवारी 4 तारखेला सकाळच्या सुमारास डोंबिवली एमआयडीसी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात महिला वर्ग आणि लहान मुलांना घेऊन आंदोलनात सहभागी झाल्या. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक विनोद काळण आणि मनसेचे पदाधिकारी संजय चव्हाण हेही नागरिकांबरोबर आंदोलनात सहभागी झाले होते. अनेक दिवसापासून डोंबिवली जिमखाना रहिवासी आणि आजदेगाव, आजदेपाडा येथे पाण्याची मोठी समस्या भेडसावत आहे. अनेक वेळा पालिका प्रशासन आणि एमआयडीसी विभागाला सांगूनही पाणीपुरवठा योग्य दाबाने झाला नाही. अखेर संतापलेल्या येथील नागरिकांनी शुक्रवारी डोंबिवली एमआयडीसी विभागीय कार्यालयात जाब विचारीत ठिय्या आंदोलन केले. यानंतरही पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर एमआयडीसी कार्यालयाची तोडफोड करू असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. Bureau report, Dombivli fast.
गेल्या अनेक वर्षांपासून इथे 80 ते 90 कुटुंब राहतात आणि गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांना पाण्याचा खूप मोठा प्रश्न उद्भवला आहे. त्याला प्रेशर मेंटेन होत नाही. याचा आम्ही वारंवार पाठपुरावा करत असतो एमआयडीसी अधिकाऱ्यांवरती, पण ते म्हणतील आज वाढेल, उद्या वाढेल, पण प्रेशर काही वाढत नाही. ज्या कारणाने लोकांचा उद्रेक झाला आणि त्यामुळे आज हा मोर्चा इथपर्यंत आम्ही घेऊन आलो आहे. फ्लो वाढायला पाहिजे तो पाणी इथपर्यंत फ्लो वाढवत नाही आहे. जर फ्लो वाढला तर पाणी इथपर्यंत पोहोचणार आमच्यापर्यंत. मागूनच फ्लो यांचा कमी आहे, त्यामुळे पाणी इथपर्यंत पोचत नाही.
नमस्कार, मी जुईली नरेश शेपले, रहिवासी आजदेगाव, प्लॉट नंबर RH 131, Navnilambari. गेल्या 1.5-2 महिन्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाही आहे. पाईपलाईन, महानगरपालिकेची पाईपलाईन काढल्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाही आहे. आणि आत्ता तर एकदम अक्षरशः आमचा संयम हे झाला आहे की 4 दिवसापासून आमच्या पाणी टाकीमध्ये पाणीच पडले नाही आहे. लिटरली आज आम्ही वैतागून इथे आलेलो आहे. आम्हालाही इथे यायची हौस नाही आहे, पण लिटरली असं म्हणजे माझ्या माहितीनुसार मी इथे आजदेगावात लग्न करून 15 वर्षानंतर अशी वेळ आली नव्हती, पण आज ही वेळ आली आहे की आम्हाला इथे पाय धरत यायला लागले. आणि आता आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो तर ते बहुतेक अंधेरीला होते, तर ते बोलले मी इथे येऊ शकणार नाही, मी ईमेल टाकून तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉर्ट आउट करतो.
श्रीरंग परांजपे. गेले 1 ते 2 वर्षापासून आम्ही आरी निवासी विभाग डोंबिवली जिमखान्यातले रहिवासी, पाणी प्रश्न आमच्याकडे खूप गंभीर आहे. वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. आम्ही स्वतः बऱ्याच अधिकाऱ्यांनी, मी स्वतः फोन करून बोललेलो आहे. 1-2 दिवस पाणी सुरळीत झाल्यानंतर परत आठवडा आठवडा पाणी सुरळीत होत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदार, खासदार यांच्यापासून सगळ्यांना एक निवेदन दिलेलं होतं, त्याचंही आम्हाला आत्तापर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे. आज गेले 8 दिवस पाण्याची खूप गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामुळे हा कडेलोट होऊन आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहोत आणि जोपर्यंत इथे अधिकारी येणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही.
गेली अनेक वर्ष 27 गाव.
बघा, हे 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 असं आहे की वारंवार निवेदन देऊन जर आम्हाला कुठल्याच कोणाकडूनच काही जर उत्तर येत नसेल तर आम्हाला एक गठ्ठा कुठल्या तरी पूर्णपणे एकतर इलेक्शनवर बहिष्कार टाकणं, मतदान न करणं हे आम्हाला या एरियाला घ्यावंच लागेल.
आमच्या लाईनवर.